शिवसेनेवरती आतापर्यंत किती वादळ आली, त्यामध्ये सगळ्यांना वाटलं होतं की बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर माननीय उद्धव साहेब हा पक्ष चालवू शकतील की नाही, हा पक्ष संपला, अशा प्रकारच्या वल्गना केल्या गेल्या. परंतु एकमेव हे शिवसैनिक बाळासाहेबांनी तयार केलेले आहेत, जे आतापर्यंत निष्ठावान राहिले, त्यांच्याच जोरावरती हा पक्ष पुन्हा एकदा तरला. माननीय उद्धवजींचं पक्ष नेतृत्व सगळ्यांनी मान्य केलं. महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून ते राज्यापुढे आले आणि लोकांना त्यांचा स्वभाव आवडला. आता सगळ्यांना असं वाटतंय की ते मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी महाविकास आघाडीत प्रवेश केला वगैरे, परंतु तसं काही नाहीये. आज उद्धव साहेबांनी फक्त स्वतःचा आत्मसन्मान, आज शिवसैनिकांच्या जीवावरती त्यांनी हे मोठं जे बंड पुकारलेलं आहे, त्याला सगळ्या शिवसैनिकांचा पाठिंबा आहे. येणाऱ्या काळामध्ये सत्य आणि असत्य, नीती आणि अनिती, न्याय आणि अन्याय या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणार आहेत. आज जे सैनिक बाळासाहेबांच्या काळापासून त्यांच्या बरोबर आहेत, त्यातले काही फायद्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, काही कामासाठी निघून गेलेत, कुणी ईडी आणि कुणी सीबीआयच्या धाकाने निघून गेलेत, परंतु जे खरे आहेत ते आणि महाराष्ट्रातली जनता ही उद्धवजींच्या पाठीमागे राहिलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री आणि ते पण उद्धव ठाकरेंच्या स्वरूपातला मुख्यमंत्री पुन्हा एकदा जनतेला बघायला मिळेल. धन्यवाद.